बापाकडं बघून पोरगं लहानाचं मोठं होतं, पण परळीतल्या एका बापाचे पराक्रमच इतके बहादर होते की पोरगं सुद्धा पुरतं बादाड झालं. नाव kailas phad. स्वतःला धनंजय मुंडेंचा खास माणूस समजणाऱ्या या फडनं आपल्या मुलाला लहान असताना हातात पुस्तक द्यायचं सोडून बंदूक दिली आणि गुन्हेगार केलं. मुंडे या नावावर परळीत उड्या मारणाऱ्या या बाप लेक जोडगोळीनं स्वतःचा वट तयार केला होता, दहशत निर्माण केली होती. हवेत गोळीबार करणं, आमदारकीच्या उमेदवाराला पोलिसांना दमदाटी करणं, गाडीला कट लागणार म्हणून हाफ मर्डर करणं, मोठ्या दिमागात बर्थडे सेलिब्रेट करून शहरावर आपला दरारा निर्माण करणं आणि धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यासोबतचे फोटो टाकून हवेत उडणाऱ्या या बाप लेक जोडगोळीचा पोलिसांनी अखेर माज मोडलाय. पण हा माज मोडायला तब्बल ब्याऐंशी दिवस का घालवावे लागले, हा देखील तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं हे फड पिता पुत्र नेमके आहेत तरी कोण, त्यांच्यावर परळीत कारवाई करण्यामागचं कारण काय आणि नक्की कुणाच्या जीवावर ते आजपर्यंत उड्या मारत आलेत, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर विषय होता विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशीचा. धनंजय मुंडे यांच्या विरोधात मैदानात होते तुतारीकडून राजेसाहेब देशमुख. या राजेसाहेब देशमुखांच्या माणसांना मारहाण झाल्याची अनेक मतदान केंद्राबाहेर गोंधळ, हातापाई झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या, व्हिडिओ व्हायरल झाले. पण यात एक व्हिडिओ तुफान हिट झाला, तो फड पिता पुत्रांचा. राजेसाहेब देशमुख प्रत्येक मतदान केंद्रावर फेरफटका मारत होते, तेव्हा बँक कॉलनी परिसरातील मतदान केंद्रावर देशमुख त्यांच्या बॉडीगार्ड सोबत गेले असता तिथं kailas phad उभा होता. त्यानं थेट पोलिसांना नडण्याची भाषा केली. शांत राहा, कशाचा पोलीस तू, माझ्यासोबत आहेस ना, मग शांत राहा, अशी दमदाटीची भाषा केली. अर्थात आता कुणाच्या आशीर्वादानं पोलिसांना नडण्याची हिंमत त्याच्यात आली हे काही वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. मतदानाच्या दिवशी शरद पवार गटाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांना देखील मारहाण करण्यात आली होती. परळीत मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी राडा झाला. या सगळ्यात सेंटर पॉइंटला होते ते kailas phad आणि त्यांचा मुलगा nikhil phad. या फड पिता पुत्रांची कुंडली सर्वात पहिल्यांदा बाहेर काढली होती ती anjali damania यांनी. त्यांनी सुरुवातीला ट्विटरवर दोन व्हिडिओ आणि काही फोटोज ट्विट केले होते. त्यामध्ये kailas phad हा हवेत गोळीबार करत असल्याचा जुना व्हिडिओ त्यांनी समोर आणला होता. त्यासोबतच त्याचा मुलगा निखिल फडचा देखील बंदूक घेऊन ओपन कार फायरिंग करतानाची व्हिडिओ आणि फोटो सुद्धा व्हायरल होते. तेव्हा सगळ्यांनाच आता हे बाप लोक नेमके आहेत तरी कोण असा प्रश्न पडला होता. त्यातला kailas phad हा राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता आहे. माणसं जोडणं हा आमचा धर्म असल्याचं तो इंस्टाग्रामवर सांगत असतो. इतकंच नाही तर परळीतल्या आझाद चौकात त्याचं कैलास भाऊ फड जनसंपर्क कार्यालय देखील आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासोबतचे त्याचे डझनभर फोटो आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळू शकतात. धनंजय मुंडे तर आपल्या काळजाचा जवळचा विषय असल्याचं ते सगळ्यांना सांगत असतो.
पण जेव्हा माहिती काढण्यात आली तेव्हा समोर आलं की या कैलास फडांकडं कोणताच बंदुकीचा परवाना नाहीये, त्याच्या मुलाकडं सुद्धा असा कुठलाच परवाना नाहीये. मग असा असताना देखील त्यांच्यात ओपन फायरिंग करण्याची हिंमत नेमकी कुठून येते हा मोठा प्रश्न आहे. kailas phad यांचे चिरंजीव nikhil phad यांची तरातीच वयानं अगदीच बारीक असणाऱ्या कैलास फडच्या या पोराला तब्बल तीन लाखांच्या आसपास फॉलोअर्स आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, Dhananjay Munde समर्थक परळी वैजनाथ आणि आपल्या बापाप्रमाणेच माणसं जोडणं हा आपला धर्म असल्याचं हा पट्ट्या मोठ्या दिमागात सांगत असतो. Dhananjay Munde यांच्यासोबतचे अनेक जवळचे फोटो, व्हिडिओ त्याच्या सोशल मीडियावर आपल्याला बघायला मिळू शकतात. इतकंच नाही तर त्याच्या वाढदिवसा दिवशी थेट Dhananjay Munde यांनी कॉल करून त्याला शुभेच्छा दिल्याची ही ऑडिओ क्लिप आपल्याला पाहायला मिळू शकते. परळीतील बरीच मोठी जनता या फड पितापुत्रांना आपला मसीहा मानतात. निवडणुकीच्या काळात तर खुलेआम विरोधकांना नडताना दिसत होते, पण तब्बल ब्याऐंशी दिवस उलटून देखील पोलिसांकडून या पितापुत्रांना अभय मिळत होतं. पण नवनीत कांवत यांनी बीडचा चार्ज हातात घेतल्यापासूनच त्यांनी बीडमधील गुन्हेगारांचा माज मोडायला सुरुवात केली. त्याच कारवाईचा भाग म्हणून त्यांनी आता फड पितापुत्रांचा देखील माज मोडून दाखवलाय. देशमुख यांच्या अंगरक्षकाचा अडीच महिन्यानंतर जबाब घेण्यात आलाय. त्यावरून kailas phad, त्याचा मुलगा आणि इतर चार ते पाच जणांविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. शासकीय कामात अडथळा, धक्काबुक्की करून मारहाण असे काही आरोप त्यांच्यावर लावण्यात आले. या आरोपांखाली कलम एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद उपकलम दोन, एकशे एक्क्याण्णव उपकलम दोन, एकशे पंधरा उपकलम दोन, एकशे बावन्न अशी काही कलमांखाली त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर anjali damania यांनीही या प्रकरणात समाधान व्यक्त केले. दमानिया यांनी ट्विट करत म्हटलंय, अखेर ब्याऐंशी दिवसानंतर गुन्हा दाखल, kailas phad आणि त्याच्या मुलांवर अखेर गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीत परळीत इथं मोठ्या प्रमाणावर गौड बंगाल झालं हे आता स्पष्ट झालं आहे. इलेक्शन कमिशनकडे असे वीस ते पंचवीस तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यातील प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या, किती मतदान झालं ते कळेल. एस पी नवनीत कांवत यांचे आभार अशी पोस्ट anjali damania यांनी शेअर केली. पण गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करायला ब्याऐंशी दिवस लागतातच कसे? तानाजी सावंत यांच्या मुलासाठी एका दिवसात विमान फिरवण्याची ताकद दाखवणारी पोलीस फोर्स फड पिता पुत्रांवर गुन्हा दाखल करायला इतका वेळ कसे काय लावतात? या फड बापलेकावर नेमका कुणाचा हात आहे? आणि यात आता गुन्हा दाखल झाल्यावर ही अदृश्य शक्ती खरंच फड पिता पुत्रांना वाचू पाहते का? kailas phad आणि nikhil phad यांचा इतका माज आहे तरी काय? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.